मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार माने, माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं पुनश्च एकदा मी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, मराठीत एक म्हण आहे, जसे कराल तसे भराल. हिंदीमध्ये जैसी करणी वैशी भरणी असं म्हटलं जातं. मित्रांनो, आयुष्य जगत असताना आपण बघतो आहे की काही लोक विनाकारण एखाद्याला खूप त्रास देण्याचा प्रयत्न करतात, पण ते हे विसरतात की मी जर या व्यक्तीला त्रास दिला तर त्याचा त्रास आपल्यालाही होणार आहे, हे तो विसरतो. या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत आणि हा विषय चांगल्या पद्धतीने आज आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, निसर्गात प्रत्येक गोष्ट, निसर्गानं प्रत्येक गोष्ट आपल्याला दिलेली आहे आणि तुम्ही जेवढ्या प्रमाणात द्याल तेवढ्या प्रमाणात ते तुम्हाला निसर्ग रिटर्न देत असतो. मित्रांनो, एक शेतकरी होता आणि तो शेतकरी एका बेकरीवाल्याला रोज 1 किलो लोणी विकायचा. एकदा बेकरीवाल्यानं लोण्याचं वजन करून बघितलं आणि पाहतो काय तर लोणी कमी भरलं. आता लोणी कमी भरलं म्हणून तो संतापला, रागाला आला आणि रागाच्या भरामध्येच त्यांनी शेतकऱ्याला कोर्टामध्ये खेचण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी शेतकऱ्याला कोर्टामध्ये खेचलं. कोर्टात केस गेली आणि कोर्टामध्ये केस गेल्यानंतर न्यायाधीशानं शेतकऱ्याला विचारलं की म्हणे, तू लोण्याचं वजन कसे करतोस? शेतकऱ्यानं उत्तर दिलं, तो म्हणाला, साहेब मी तर अडाणी आहे, साहेब मी तर अडाणी आहे आणि माझ्याजवळ मोजायला योग्य माप पण नाही आहे, पण माझ्याकडे एक तराजू आहे. मग न्यायाधीशांनी परत त्याला विचारलं, म्हटलं मग तू लोण्याचे वजन कसे करतोस? शेतकरी म्हणाला, शेतकऱ्याने उत्तर दिले, म्हणे साहेब हा जो बेकरीवाला आहे ना म्हणे, या बेकरीवाल्याकडून मी 1 किलो पाव विकत घेतो म्हणे, या बेकरीवाल्याकडून मी 1 किलो पाव विकत घेतो, मी तो पाव तराजूत ठेवतो आणि तेवढ्याच वजनाचे लोणी देतो.
यात जर कोणाचा दोष असेल तर तो बेकरीवाल्याचा. मित्रांनो, या गोष्टीवरून आपल्याला काय बोध घ्यायचा आहे? मित्रांनो, यावरून आपल्याला हा बोध घ्यायचा आहे की आपण जे लोकांना देतो तेच आपल्याला आयुष्यामध्ये परत मिळत असते. मग तो तुम्ही एखाद्याला धोका देत असाल किंवा एखाद्याला आनंद देत असाल, एखाद्याला प्रेम देत असाल, एखाद्याला त्रास देत असाल, एखाद्याची फसवणूक करत असाल, म्हणजे तुम्ही जसे कराल तसेच तुमच्यावर भरण्याची वेळ येत असते. म्हणजे तुम्ही दुसऱ्यासाठी खड्डा खोदत असताना तुम्ही स्वतःच त्या खड्ड्यामध्ये जात असता, हे मात्र विसरायचं नाही. मित्रांनो, प्रामाणिकपणा आणि अप्रामाणिकपणा दोन्ही सवयी असतात व्यक्तीमध्ये. काही प्रामाणिक असतात तर काही अप्रामाणिक असतात. काही लोक अप्रामाणिकपणाची सवय लावून घेतात आणि अगदी सहज खोटं बोलतात. त्यांना असं वाटतं की मी जे बोललेलं आहे ते माझंच खरं, माझं खरं असं ते म्हणतात. म्हणजे <clears throat> एकंदरीत जर आपण पाहिलं की खरं काय हेच त्यांना समजेनासे झालेलं असते. पण यातून कोणाची फसवणूक होते? इतर कोणाचीच नाही, तर ते स्वतःचीच फसवणूक करतात आणि स्वतःच ते त्या स्वतः खोदलेल्या खड्ड्यामध्ये जातात. म्हणजे जसे करतात तसेच भरतात. मित्रांनो, या संदर्भात थॉमस कार्लाईल असं म्हणतात की स्वतःला एक प्रामाणिक माणूस बनवा, स्वतःला एक प्रामाणिक माणूस बनवा, म्हणजे जगातील एक लबाड माणूस कमी झाल्याबद्दल तुम्ही निश्चिंत व्हाल. मित्रांनो, म्हणून लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये जर तुम्ही कुणाला त्रास दिलं तर निश्चितपणे तो त्रास तुम्हालाही भोगावा लागेल. निसर्गानं ज्या ज्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत त्यांचा वापर आपल्याला प्रामाणिकपणे करायचा आहे. आणि शेवटी निसर्ग हाच सगळ्यात मोठा देव आहे, तो बघतो आहे आणि तुम्ही जसे कराल तशी भरण्याची वेळ मात्र तुमच्यावर येऊ शकते. म्हणून आयुष्यामध्ये जीवन जगत असताना आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही, आपल्या बोलण्यामुळे होणार नाही किंवा आपल्या कुचाकडा करण्यामुळे होणार नाही, याची दक्षता प्रत्येक माणसानं घेणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का, अभिप्राय नक्कीच द्या आणि <coughs> व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.